नमस्कार मित्रांनो, P K बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल बघून जर तुम्ही आला असेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. चला तर पाहूया अठ्ठावीस तारखेला बकासुर आणि मोठा लक्ष्या एकत्र पळणार का आणि हे दोन बैल का एकत्र येताय? मोहिल शेठ धुमाळ काय बोलले मोठ्या लक्षाबद्दल, चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
अ, आता एक अ, मला वाटतं सत्तावीस का अठ्ठावीस तारखेला मोठं मैदान येते. मोठा लक्ष आणि बकासुर आपल्याला एकत्र दिसणार आहेत. म्हणजे अ, हा, तर काय म्हणजे तुमच्या मनात काय झालंय?
हा, सत्कार आहे तिथं.
कारण दोन्ही अ, एक काळ गाजवलेला मोठा लक्ष आणि आता सध्या काळ गाजवत असलेला बकासुर, काय सांगशील त्याबद्दल?
नाही, लक्षासारखा बैल नाही आणि ती दोघं बैलांचा ते सत्कार आहे. आदत बैल मैदान आहे अठ्ठावीस तारखेला येणार आहे तिथं बैल.
मनामध्ये काय उत्सुकता चालू आहे की आ- अ, मोठा लक्ष एका साईडला असणार, बकासुर आपला एका साईड.
कधी अजून समोरासमोर बघितला नाही, पण ते दिवस आलाय लवकरच समोर बघायचा.
हा,
आणि दोन्ही बैल शेजारी शेजारी.
शर्यत वगैरे बघितले आहेत का मोठ्या लक्षाचे?
हा, शर्यती बघितल्यात ना.
काय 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 आवडतं मोठ्या लक्षामधलं, काय सांग? म्हणजे
त्याचा पळ लय आवडतो आपल्याला.
म्हणजे बघायची इच्छा आहे शंभर टक्के.
हो.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा, बकासूरबद्दल एक कमेंट करा, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.